नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुभाष पवार. बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आलेली आहे की राज्यसेवेचा अर्ज तुम्ही लोकांनी नव्याने भरायचा आहे का? पण तुम्ही जर 3 नंबरचं नोटिफिकेशन व्यवस्थित वाचलं तर तुमच्या लक्षात येईल काय, जे खुल्या गटामध्ये होते किंवा EWS मध्ये होते, म्हणजे ज्या मुलांनी खुल्या गटामधून किंवा EWS मधून अर्ज भरलेला आहे, मात्र सध्या ते सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग आहे. उदाहरणार्थ सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला नव्याने आरक्षण मिळालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना पूर्वीचा EWS चा ऑप्शन बदलून नवीन जो सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग असं जे आरक्षण मिळालेलं आहे हे चेंज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये बदल करण्यासाठी तुम्हाला सुविधा मिळणार आहे. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जर बघितला, जे मुलं आधी खुल्या गटामध्ये होते आणि वयाची मर्यादा संपली त्याच्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही, मात्र तेच विद्यार्थी आता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गामध्ये मोडत आहेत. अशा मुलांना वयाची सवलत सुद्धा मिळणार आणि त्याच्यामुळेच ते विद्यार्थी सुद्धा नव्याने फॉर्म भरू शकतात. म्हणजेच जे विद्यार्थी पूर्वी खुल्या गटामध्ये होते आणि आत्ता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या गटामध्ये मोडतात, तसंच जे विद्यार्थी आधी EWS मध्ये होते आणि आत्ता सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला गट याच्यामध्ये मोडतात, त्यांनाच त्यांच्या फॉर्ममध्ये बदल करता येणार आहे किंवा नव्याने फॉर्म भरता येणार आहे. Thank you.